शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळदीच्या प्लॉटमध्ये आणि हा हळदीचा जो प्लॉट आहे हा आपला 3.5 एकरचा प्लॉट आहे. आणि या 3.5 एकरच्या प्लॉटमध्ये आपण हळद चंद्राईची लागवड 4.5 फुटाच्या बेडवर 2 लाईन 1 फुटाच्या टाकून आतमध्ये ड्रीपची नळी टाकून आपण केलेली आहे. तर हे बेड बघा अशा प्रकारे आता आपलं खोदणं चालू केलेलं आहे. तर हे बघा दोन ओळीतलं दोन बेडमधलं अंतर 4.5 फूट आणि वर दोन 1-1 फुटाच्या लाईन हळदीच्या, त्या 4-4 इंचावर एक एक तोंब आपण टाकला होता. आणि माल जो आहे आज खोदायला सुरुवात केली आहे आपण. तर माल कसा निघायला, तर सर्वात महत्त्वाचं मग बघा अशा प्रकारे जबरदस्त माल आपला इथं निघत आहे. हे बघा एकदम चांगला माल निघत आहे. शेंगाची लांबी बघा इथं 6 इंच, त्याला थोंब भरपूर. आणि अशा प्रकारे गेल्या वर्षीसुद्धा आपल्याला 2 एकरमध्ये 110 क्विंटल हळदीचं उत्पादन आपल्याला वाळलेलं निघालं होतं. आणि आज आपण सकाळीच इथं आपल्याला इथं खोदणीला सुरुवात केलेली आहे. आपण इथं पूजा केलेली आहे. आपण इथं बघू शकता अशा प्रकारे आपण इथं पूजा केली आणि खोदायला सुरुवात केली. तर इथं थोडाफार माल काढला. आज माणसं थोडे कमी आले. आणि बघा गड्डे कशा प्रकारे निघाले आहेत हे बघा. तर अशा प्रकारे आपल्याला गड्डे निघणं चालू आहे हळद चंद्राईचे. आणि या हळदीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही हळद आपल्याला ज्यावेळेस आपण खोदून काढतो त्यावेळेस ही समजा 100 किलो जर निघाली आणि उकळल्यानंतर आपण वाळवलीत 15-20 दिवस किंवा 1 महिना, तर आपल्याला याच्यापासून 22 ते 25 किलो 100 किलोमध्ये आपल्याला वाळलेला माल हळकून मिळते. घट कमी आहे आणि गोल शेंग मिळते. तर बघा इथं माल कशा प्रकारे आहे. हे बघा एकदम चांगल्या प्रकारे अशा प्रकारे माल इथं आहे आणि उत्पादन पण चांगल्या प्रकारे या गड्ड्याचं होईल. बघा 3-4 किलोचे पण गड्डे आहेत हे अशा प्रकारे. हे बघा एकदम जबरदस्त गड्डे आहेत, आपण बघू शकता. हे बघा अशा प्रकारे एकदम जबरदस्त गड्डे आहेत. आणि हळद चंद्राईपासून कच्ची हळद 150 ते 250 क्विंटल दरवर्षी निघते वातावरणानुसार. यावर्षी वातावरण खराब होतं, सड पण लागली होती, परंतु आपल्या हळदीच्या प्लॉटला सड नाही लागली. याचं एकच विशेष म्हणजे कारण आपलं खताचं नियोजन, फवारण्याचं नियोजन, जीवामृतचे फवारे, ड्रीपमधून जीवामृत, सरीवाटी जीवामृत बेडच्या आतमध्ये नालीमध्ये आणि फवारणीमध्ये जीवामृत, दसपर्णी अर्क यांचा पण फवारे केले आपण. तर अशा प्रकारे आपल्याला इथं हळदीचं उत्पादन किती होईल हे आता खोदण्याला आज आपण खोदायला सुरुवात केली. आत्ता साधारणतः 1 घंट्यापूर्वी थोडे थोडे आपण इथं माल काढलेला आहे खोदून. अशा प्रकारे जास्त काही निघाला नाही बघा अशा प्रकारे. तर आता आज आपण सुरुवात केली पूजा करून. आता उद्या माणसं येतील भरपूर. बघा अशा प्रकारे इथं पण गड्डे बघा, हे बघा जबरदस्त गड्डे आहेत.
अशा प्रकारे. आणि घटे कमी आहे, त्यामुळे उत्पादन यावर्षीसुद्धा मागच्या वर्षीसारखंच भरपूर उत्पादन येईल, यात शंकाच नाही. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला भरपूर उत्पादन आलं होतं, यावर्षीसुद्धा येईल आणि चांगली भाव पण चांगले आहे तर यावर्षीसुद्धा आणि अजून वाढण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रातच काय तर भारतातसुद्धा उत्पादन जे आहे घट ही चांगलीच बऱ्याच प्रमाणात कमी झाली आहे सड कणसडेमुळं. पण इथं भरपूर उत्पादन याची शक्यता आहे आपल्याला, कारण आपलं नियोजन व्यवस्थापन चांगलं होतं. बघा इथं अशा प्रकारे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे हळदीचे गड्डे दिसत आहेत, आपण बघू शकता. आणि एकदम आता खतनं पण चालू आहे. हे बघा इथं कशा प्रकारे खोदणं चालू आहे, बघा अशा प्रकारे खोदणं पण चालू आहे. परंतु हळदीच्या गड्ड्याचा माल तुटून येत आहे बघा, तरी पण कशा प्रकारे माल आहे इथं बघा आपण. अशा प्रकारे भरगच्च माल आहे, अशा प्रकारे खोबळीला खोबळी निघत आहे. तर अशा प्रकारे आपलं हे नियोजन आज आपण सुरू केलेलं आहे. तर बघू आता 2 दिवसानंतर किती माल निघतो ती. बघा अशा प्रकारे गड्डे खोदून काढणं चालू आहे. उद्या आपल्याकडं ट्रॅक्टर येईल आणि या ट्रॅक्टरने पासनं आपण उकरून काढणार आहे आतमधून, म्हणजे गड्डे असे बाहेर पडतील आणि हे गड्डे बाहेर पडलेले माणसं लावून आपण ते शेंग वेगळी बंडा वेगळा अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आपल्याला. बघा इथं जे केलं आपण, ही शेंग वेगळी केली आपण इथं, आणि हा बंडा ज्याला म्हणतो आपण जेठा ते पण वेगळा केलेला आहे अशा प्रकारे. तर हे दोन्ही आपल्याला वेगवेगळे करायचे आहे. तर ही आहे हळद चंद्राई भरगच्च उतारा देणारी. बघू आता यावर्षी किती उत्पादन होते ते. आणि आपण या शेडपाशी पाला आपण जो आहे या शेडपाशी पाला आपण पूर्ण मोकळा केलेला आहे आणि आंब्याच्या झाडापाशी पण पाला आपण पूर्ण मोकळा केलेला आहे, कारण आंब्याला आंबे लागले आहेत, त्याच्यामुळं इथं पाला मोकळा करायचं काम पडलं आपल्याला. कारण याला आता एक तर शेतामध्ये याला जाळायचं नाही तर त्या आंब्याच्या बुडाला किंवा कुठंतरी शेतामध्ये हा पाला आपल्याला जमा करायचा, दोन्हीपैकी एक करायचं. परंतु आता बघू, आता माणसं भेटण्यावर आहे सर्व. माणसं जर नाही भेटले तर पाला जाळणं आवश्यक आहे, आणि जर माणसं भेटले भरपूर आपल्याला पाला गोळण्या करण्यासाठी तर मग आपण याला गाठोडे बांधून कुठंतरी आपल्याला हे जमा करायचं. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. तर आंब्याला पण इथं भरपूर आंबे लागले आहेत, त्याच्यामुळं आपण हे बाजूला केलेलं आहे, कारण वाळलेलं आहे, त्याच्यामुळं कधी कुठला काडी कचरा जर पेटवला तर याला आस लागू शकते. तिथं पण लिंबा झाडाखाली आणि तिथं शेडपशी पण आपण इथं पाला पूर्ण हळदीचा बाजूला केलेला आहे.